हाय सगळ्यांना, भावंड बहिणींनो, काय चाललंय? चहा झाला का नाही चहा पाणी? हां, झालाच असेल. तर मी आज तुम्हाला साडीचं हे दाखवायला आले बरं का, ब्लॉग टाकायला लागले, बघू शकताय. तर तुमच्याकडे कोणाकोणाकडे असन पण ही साडी, असं काय नाही, कारण की ही साडी खूप व्हायरल झालेली याच्यावर, इंस्टाग्रामवर खूप व्हायरल झालेली ही साडी. तर हे बघा, बघू शकताय, हिची बॉर्डर पण बघा आहे का, खूप छान आहे बॉर्डर, मस्त आहे. पण जशी पाहिजे तशी नाही आहे ही साडी. तुम्हाला एक गोष्ट सांगायची, खरी खरी गोष्ट सांगते माझ्या मनातून, मला नाही आवडली ही साडी. <laughs> अरे सॉरी सॉरी, त्या ताई पण व्हिडिओ बघतो, सॉरी. तर हां, एक मिनिट. तर ही साडी आलेली आहे मला, गिफ्ट आलेली ही साडी. आणि सॉरी बरं का ताई, मी म्हणले मला नाही आवडलेली साडी, तर सॉरी सगळं, म्हणजे मला असं म्हणायचं नव्हतं, पण म्हणजे जे आहे ते खरं मी तोंडावर फडकन दिशेनं बोलून जाते. तर ही साडी मला कोल्हापूरहून आलेली आहे, ताईचं शॉप आहे याचं साड्याचं, आणि मला तिथून ही साडी आलेली आहे बघा. तर कशी, तर ताई असं बोलल्यात की जर तुम्हाला नाही आवडली ना तर काय नाही बा ताई, तुम्ही काय करा वापस पाठवून दे, मी तुम्हाला दुसरी पाठवून देईन. तर मला काय, ताईने मला फोटो पाठवले होते, तर तेव्हा मला जरा चांगली वाटली होती की मी बोललं बाबा ही याच्यावर हे जरा व्हायरल आहे ही साडी, तर म्हणलं घ्यावा. तर हे बघा आहे का, तर मला असं वाटलं घ्यावा तर, पण ती जरा म्हणजे अशी एकदम हलकी, म्हणजे एकदम हलकी हलकी वाटायला लागली. तशी तर हलक्या हलक्या साड्या चांगल्या असतात, तुम्ही म्हणता संगीताई मग काय नऊवारी असता काय, तसं नाही बरं का, पण मला थोडं हे वाटली. तर मग मी म्हणलं काय करतात सांगा भावांनो बहिणींनो, तुम्ही सांगा, खास करून ताई साहेबांना विचारते की सांगा काय करू, वापस पाठवू का राहू देऊ, कारण की ताईने एवढं गिफ्ट आपल्याला दिलं आहे, प्रेमाने गिफ्ट दिलं एवढं. आणि पण ते म्हणले जर तुम्हाला नाही आवडली ना तर वापस पाठवून दे, मी दुसरी पाठवून. तर मग आहे की नाही, जर नाहीच आवडली तर मग काय हरकत नाही ना, हो की नाही? तुम्हाला काय वाटतं हे तर मला नक्कीच सांगा बरं का, मला काही समजणार नाही, कारण की ठेवू का नको ठेवू साडी. आणि ही साडी आहे ना खूप म्हणजे व्हायरल आहे, व्हायरल झालेली मस्तपैकी. परत म्हणजे बायांनी खूप सारे खूप घेतले ही बायांनी. याच्यामध्ये अजून एक दुसरी आहे बघा, गोंड्याची आहे, ती पण भरपूर व्हायरल झाली याच्यावर. तर मी मला आता ती मागवा होतं, तशी पण तुम्हाला ती आली तर मी तुम्हाला नक्कीच पाठवीन. पण कोणाकोणाकडे आहे ही बाबा ही साडी, बऱ्याच ताई साहेबांनी घेतलेल्या आहेत ह्या साड्या, तर मला सांगा कमेंटमध्ये आहे की नाही. ताईने एवढं प्रेमाने गिफ्ट दिले चांगलं, म्हणजे पहिलं तर ताईला thank you धन्यवाद बोलणार मी, ताई thank you so much, तुम्ही मला एवढी छान सुंदर साडी पाठवली, नाव नाही ठेवायला पाहिजे हो की नाही. जे काय दिली ताईने एवढ्या प्रेमाने दिली आणि खरंच खूप छान आहे. पण ताई म्हणले की ताई तुम्हाला जर नाही आवडली तर मला तुम्ही पाठवून द्या, मी तुम्हाला रिटर्न दुसरी पाठवते. तर म्हणलं ठीक आहे, आता बघू आपण दुसरी कोणची पाठवणार आहेत ताई साडी, आहे की नाही. तर आणि खताय म्हणजे खूप छान आहे, त्यांचा स्वभाव खूप छान आहे. आपली इंस्टाग्रामवर ओळख झालेली त्या ताईची, भाग्यश्री ताईचं नाव आहे आणि त्यांचं कोल्हापूरमध्ये दुकान आहे याचं, आपल्या साड्याचं. तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवते, आहे की नाही, खरे का खोटे भावना बहिणी सांगा कशी आहे. हे साडीचं नाव काय आहे ते पण नाही माहिती आहे मला, खरी गोष्ट सांगायला. या साडीचं नाव तुम्हाला माहिती आहे का काय आहे तर मला कमेंटमध्ये जरूर जरूर सांगा काय आहे या साडीचं नाव. हे आपल्याला काय माहिती नाही, पण हे बघा, हे बघा. मस्त आहे काय, म्हातारी काय काय माहिती. तर मी म्हणलं मग तुम्हाला दाखवतो, आहे की नाही. हलकी एकदम, म्हणजे असं असं वाटत नाही आपल्या अंगावर आहे साडी, म्हणजे एकदम हलकी हलकी आहे. आणि हलक्या हलक्याच साड्या छान राहतात बरं का घालायला. पण आता बघू तुम्हाला काय वाटते काय नाही, मला कमेंटमध्ये जरूर सांगा. 2 गिफ्ट आलेले आहेत मला, अजून एक गिफ्ट आहे तर ते पण तुम्हाला दाखवायचं आहे. कसं झालं माहिती आहे का, ह्या याच्यामध्ये ह्या भांडणाच्या ह्याच्यात आणि त्याच्यामध्ये म्हणजे थोडं लॉसचं झालं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या गाडीचं म्हणजे याचं हे झालं आहे थोडं पैशाचा प्रॉब्लेम, गाडी घेतली ते तसं झालं, तर मग त्याच्यामुळं काय हेच नाही राहिलं बघा ते व्हिडिओ काढायचं. तर अजून एक गिफ्ट आहे माझ्याकडं, ते पण तुम्हाला दाखवायचं व्हिडिओमध्ये, तुम्हाला नक्कीच दाखवीन. आणि सांगा तुम्ही कसे तर असं असते की शेवटी हा बघा आपण हे माणूस हा चुकीचा पुतळा आहे होय, आणि चुकलं माणूस की सगळेजण चाव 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 करत राहतात, भलतं त्यांचं ज्ञान द्यायला सुरुवात राहते. ज्यांच्या घरी स्वतःच्या घरी काय आहे, स्वतःच्या घरी मरणाचा त्यांच्या खालून वरून अंधार पडलेला आहे, पण ते त्यांचा अंधार नाही पडणार, पण लोकांच्या डोळ्यात बराबर बोटं घालणार. ही खरी गोष्ट सांगितली. हां, जर एखाद्या कोणा आपण जर समजा आपला मदत त्याला मदत तर करणं नाहीत होत, पण दुसऱ्याचं वाटोळं कसं करायचं हे बराबर येईन त्याला. दुसऱ्याला अडचणीमध्ये अजून कसं टाकायचं हे बरोबर जमतंय. काही काही असे पण असतात नातेवाईक आपले, मग हे नातेवाईक तसेच आहेत. त्यांच्या तर कधी तर मी जन्मात त्यांच्याकडून मदत मागत नाही, पैसे सोडा सल्ला पण घेत नाही, कारण की पैसे देणारे मायबाप हे लय पुण्यवान राहतात लोक, लय पुण्य त्याच्या म्हणजे ते म्हणतात ना, लेकी मातीला जर आपण काही घेतलं पैसे दिले तर कमी होत नसते माणसाला, अशी गोष्ट आहे. हे वेगळी गोष्ट आहे. जाऊ दे आता, कसं आहे माहिती आहे का, सांगत नाही आहे, चांगलं वाटत नाही सोशल मीडियावर सांगायला. राग आला तर मग भडकन बोलून टाकीत असते मी तोंड. काय काय लय नीच लोक राहतात, लेकीला आहे ना बोज समजितात, बोज डोक्यावरचा, कधी उतरून टाकू ते बोज आणि कधी नाही असा बोज. खरी गोष्ट सांगायला आणि आम्हाला शिकितच.
फालतू सल्ले त्याचे देतात. गुहावर नेट ठेवणारे. अशी गोष्ट आहे. बरबादीचे सल्ले देतात, बरबादीचे. काय सांगू आता तुम्हाला. बस टाका कमी दे. चीज खाई मी.